वाटलं मला, तुला छान वाटलं का?
नमस्कार, Thane Live मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते.
तुला पण छान वाटलं?
महाराष्ट्राचे कॉमन मॅन अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आज अशातच आपण पाहू शकतो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काल झालेल्या वाढदिवसानिमित्त आपण पाहू शकतो ठाण्यातील जय भवानी नगर विभाग क्रमांक तीन, प्रभाग क्रमांक पंधरा व सतरा यामध्ये आपण पाहिलं तर भव्य दिव्य असं चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
आज आज तुला मज्जा आली? आता नाही रडणार? आईस्क्रीम लावलं तर कुठे आईस्क्रीम लावलं?
आपण सध्या आहोत ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे साहेब या उद्यानामध्ये आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
त्याला आवडतं ते. आवडतं.
माजी नगरसेवक एकनाथ भोईर व माजी नगरसेविका एकता भोईर आणि यासह युवा सेना ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून या भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
मग मी मी काय म्हणतो, मग आता आजी तिकडे आहे, आजोबा कुठे जरा शोध.
आपण पाहू शकतो या ठिकाणी जवळजवळ तीन हजार हून जास्त विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग आहे. अक्षरशः भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. गेली सतरा वर्षापासून यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी सुंदर अशा चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आणि आज अशातच आपण पाहू शकतो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहिलं तर या ठिकाणी भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
ते बघ वाजवायला पण सुरू केलं. चल येस येस. तुझा काही डान्स बिन्स तुला काही येतो का नाही? येतो का तुला डान्स? नाही येत? येतो का?
जवळजवळ पहिली ते दहावी अशा संपूर्ण वयोगटातील विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे आणि प्रत्येकी पाच गटामध्ये याची विभागणी केलेली पाहायला मिळते.
चला बाय बाय. युवान इकडे इकडे बाय बाय. की थांबायचंय? असू दे, फार मी त्रास दिला त्याला.
प्रत्येकाला या ठिकाणी वेगवेगळे विषय दिले गेलेले आहेत. प्रत्येक जण आपण पाहू शकतो की प्रत्येक जण या ठिकाणी चित्रकला स्पर्धेत सहभागी झालेला पाहायला मिळतो.
आता आज जरी त्याने छोटंसं चित्र काढलेलं असेल, थोडं रडत का होईना पेंटिंग केलेलं असेल, पण तो आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर विद्यार्थी वर्गांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो या भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेमध्ये.
अरे बापरे, इकडे हा हा.
जवळजवळ तीन हजारहून जास्त विद्यार्थी या चित्रकला स्पर्धेमध्ये पाहायला मिळतात. आपण पाहू शकतो विद्यार्थी वर्गातला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. प्रत्येक जण चित्र काढण्यामध्ये दंग झालेला आपल्याला पाहायला मिळतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काल झालेल्या वाढदिवसानिमित्त नक्कीच आपण पाहू शकतो माजी नगरसेवक एकनाथ भोईर व माजी नगरसेविका एकता भोईर व यासह युवा सेना ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून सुंदर असं भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळजवळ पहिली ते दहावी या सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आपल्याला पाहायला मिळतो आणि प्रत्येक पाच गटामध्ये याची विभागणी केलेली आहे. आपण पाहू शकतो नववी ते दहावी हा गट क्रमांक ई आहे आणि याच्यामध्ये विषयांना निवडलेला आहे. माझा महाराष्ट्र गड किल्ले, माझा आवडता लोकनेता. आपण जर पाहिलं तर आपण सध्या या ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यानामध्ये आहोत आणि आपण पाहू शकतो नववी ते दहावी हा पूर्ण गट इथे पाहायला मिळतोय. त्यासोबतच त्यांना विषय देखील दिले गेलेला आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद विद्यार्थी वर्गातनं पाहायला मिळतोय. प्रत्येक जण या ठिकाणी चित्र काढताना आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर माझा आवडता लोकनेता हे चित्र काढलेला पाहायला मिळतंय आणि त्यासोबतच इथे प्रत्येक जण वेगवेगळ्या लोकपुरुषाचे, लोकनेत्याचे चित्र काढताना आपल्याला पाहायला मिळतात.
आपण पाहू शकतो या ठिकाणी सुंदर असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं चित्र साकारताना हा चिमुकला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतो त्याचा विषय देखील तसाच आहे की माझा आवडता लोकनेता, त्याच पार्श्वभूमीवर त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं चित्र काढताना आपल्याला तो पाहायला मिळतोय. प्रत्येक ठिकाणी आपल्याला लहान मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या चित्रकला स्पर्धेत पाहायला मिळतोय. माझा आवडता लोकनेता या विषयावर प्रत्येक जण आपल्या आवडत्या लोकनेत्याचं चित्र साकारताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या आहोत ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यानामध्ये आणि आपण पाहू शकतो तीन ते साडेतीन हजाराहून जास्त विद्यार्थ्यांचा यामध्ये सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय. त्यासोबतच पालक वर्ग देखील इथे उपस्थित आहे. आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या कलागुणांना वाव देण्यासाठी आपण पाहू शकतो सुंदर असा या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. माजी नगरसेवक एकनाथ भोईर व त्यासोबतच माजी नगरसेविका एकता भोईर आणि यांच्यासह युवा सेना ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो सुंदर असा या कार्यक्रमात कार्यक्रमाचं आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. गेली सतराहून अधिक गेली सतरा वर्षापासून सुंदर असं भव्य दिव्य चित्रकले स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असतं आणि यंदाही वर्षी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जर पाहिलं तर युवा सेना ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य दिव्य असं चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो सुंदर असं प्रत्येक नववी ते दहावी या वयोगटाला माझा आवडता लोकनेता हा विषय दिला गेला आहे आणि विद्यार्थी वर्गातनं देखील आपण पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आवडता लोकनेता म्हणून त्यांचं चित्र साकारताना विद्यार्थी वर्गातनं आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर अशा भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लहान मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठीच या भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. युवा सेना ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असतं आणि अशातच आज देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण पाहू शकतो या ठिकाणी भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. नक्कीच आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात महिला मोठ्या प्रमाणात पालकांसह या ठिकाणी विद्यार्थी वर्गाची उपस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि प्रत्येक जण या ठिकाणी चित्र काढण्यात मग्न आहे. आपण जर पाहिलं तर धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं चित्र लहान मुलगा साकारताना आपल्याला पाहायला मिळतं. नक्कीच सुंदर अशा उपक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे, ज्यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवला जातोय गेली अनेक वर्ष. आपण थोड्याच वेळात त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण पाहू शकतो युवा सेना ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून हा सुंदर असा उपक्रम राबवला जातोय. सर, काय सांगाल, यंदा देखील सुंदर अशी चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे, काय माहिती द्याल?
खूप आनंद होतो अशी चित्रकला स्पर्धा आयोजित करताना. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि सर्व जनसामान्यांचे आणि या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनातले मुख्यमंत्री असे महाराष्ट्र एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजित करतो. सालाबादप्रमाणे आत्ता हे सतरावं वर्ष आहे आणि दिवसेंदिवस या कार्यक्रमाची शोभा आणि या कार्यक्रमाचा प्रतिसाद वाढतच चालला आहे. आज तुम्ही पाहत असाल तर साडेतीन हजारच्या वरती मुलं या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि आपली कला इथे दाखवत आहेत. आम्हाला खूप आनंद होतोय.
बक्षीस समारंभ कशा प्रकारचा असणार आहे, बक्षीस काय असणार आहे यामध्ये मुलांना?
सर्वात या कार्यक्रमाचं विशेषता अशी आहे की हा कार्यक्रम आज होतो आणि याचा बक्षीस समारंभ सुद्धा आजच होतो. हे तीन हजार ते चार हजार जे चित्र आहेत हे आजच तपासले जातात आणि तोपर्यंत त्यांना सांस्कृतिक कार्यक्रमासाठी इथे आयोजन केलेलं आहे. मुलं इथेच बसतात आणि ब- बक्षीस घेऊनच घरी जातात.
सतरा वर्षापासून तुम्ही सुरू केलं असं सांगितलं, येणाऱ्या वर्षामध्ये एक जबाबदारी आहे, त्याबद्दल तर काय सांगाल?
जबाबदारी ही दरवर्षी येतच राहते आणि ती वाढतच राहते, त्यासाठी सामोरे जायला आम्ही तयार आहोत.
नक्कीच आपण पाहू शकतो सुंदर असं भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलेलं आहे आणि तीन ते साडेतीन हजाराहून जास्त विद्यार्थ्यांचा यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळतोय. प्रत्येक जण प्रत्येक कलाकार घडताना आपल्याला इथे पाहायला मिळतोय. प्रत्येकाच्या हाताने या ठिकाणी सुंदर असं चित्र रेखाटलं जाते. मग ते आवडत्या नेत्याचं असू, असू द्यात, ठाणे शहर बदलतंय असू द्यात, माझा आवडता किल्ला असू द्यात, अशा विविध विषयांवर प्रत्येक विद्यार्थी जण प्रत्येक जण या ठिकाणी चित्र साकारताना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच आपण नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यानामध्ये आपण सध्या आहोत आणि पाहू शकतो साडेतीन हजारांच्याहून वर विद्यार्थ्यांचा आणि त्यासोबतच इथे पालकांचा देखील समावेश आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेला आपल्याला पाहायला मिळतोय. संपूर्ण ग्राउंड अक्षरशः भरलेला आहे. प्रत्येक जण आपलं चित्र साकारण्यामध्ये दंग झालेला पाहायला मिळतोय. पहिले ते दहावी अशा विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे आणि विविध पाच तुकड्यांमध्ये या ठिकाणी आपण पाहिलं तर विभागणी केलेली आहे आणि प्रत्येक सेक्शनमध्ये प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळ्या वयोगटाची मुलं बसवण्यात आली आहे. वेगवेगळे त्यानुसार त्यांना विषय दिले, दिले गेलेले आहेत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येक जण आपलं चित्र साकारण्यामध्ये मग्न झालेला पाहायला मिळते. सातवी ते आठवीचा गट आहे. माझे बदलते ठाणे शहर, स्वच्छ ठाणे शहर असा देखील यांचा विषय आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा सेक्शन असून प्रत्येक सेक्शनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मुलांसाठी चित्रकलेसाठी विषय आपल्याला पाहायला मिळतात. पहिली ते दहावी म्हणजेच वय वर्ष सात ते वय वर्ष पंधरा पर्यंत आपण पाहू शकतो वेगवेगळ्या वयोगटातील मुलांचा या ठिकाणी सहभाग आपल्याला पाहायला मिळतोय आणि प्रत्येकाचे विषय वेगळे आहेत, प्रत्येकाचा रंगसंगती वेगळी आहे, प्रत्येकाची चित्रकला सादर करण्याची ही कला वेगळी आहे आणि नक्कीच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सुंदर अशा भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो सुंदर असा प्रतिसाद वर्गातून मिळतोय. नक्कीच प्रत्येक प्रत्येक आपण पाहू शकतो तिसरी ते चौथी हा वयोगट आहे आणि त्यासोबतच त्यांना विषय दिला गेलेला आहे माझा आवडता प्राणी आणि निसर्गचित्र. त्याच पार्श्वभूमीवर निसर्गचित्राचं देखील आपण लहान मुलांनी निसर्गचित्र कशा प्रकारे साकारलंय हे आपण पाहू शकतो. अक्षरशः पूर्ण हे ग्राउंड, हे जे उद्यान आहे हे पूर्ण भरलेलं आपल्याला पाहायला मिळते. साडेतीन हजाराहून विद्यार्थ्यांचा यामध्ये समावेश आहे आणि वेगवेगळ्या वयोगटातील मुलं आपलं चित्र सादर करण्यात मग्न झालेली आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच आपण पाहू शकतो या सुंदर अशा भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचा निकाल आजच लागणार आहे. सरांनी माहिती दिल्याप्रमाणे आजच निकाल लागल्यानंतर रोख रक्कम आणि पारितोषिक दिलं जाणार आहे.
यज्ञाची आम्ही पण येतो. एक एकच मिनिट येत मी येतो येतो एकच मिनिट.
माजी नगरसेवक एकनाथ भोईर व माजी नगरसेविका एकता एकनाथ भोईर यांच्या माध्यमातून व त्यासोबतच ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण थोड्याच वेळात माजी नगरसेवक आपण संवाद साधतोय एकनाथ सरांसोबत. सर, काय सांगाल, भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस म्हणजेच एका शिवसैनिकासाठी एक पर्व असतं, एक पर्वणी आहे.
काय कराय काय करायचं ते सांगा, तर राहून जायचं.
आणि त्या त्यानिमित्त त्यानिमित्ताने या ठिकाणी भव्य अशी चित्रकला स्पर्धा हा सतरावा वर्ष आहे. माननीय शिंदे साहेबांच्या वाढदिवसाला आम्ही सुरू केलेली ही चित्रकला स्पर्धा आहे. विशेष तुम्हाला एक सांगतो, शिवसेना शाखा जय भवानी नगर वागळे इस्टेट प्रभाग क्रमांक पंधरा यांच्या वतीने केलेला कुठलाही उपक्रम हा सातत्याने सुरू असतो. तो गेले आज सतरावा वर्ष मध्ये हा पदार्पण केलेला आहे आणि आज आपण पाहता या ठिकाणी प्रचंड अशी मुलांची, लहान मुलांची संख्या या ठिकाणी आलेली आहे. चित्रकलेला एक स्पर्धा म्हणून त्या ठिकाणी मुलं आलेली आहेत, कारण याच्यातनं एक व्यासपीठ असतं. शेवट शिवसेनेचं कार्यकर्ता सामाजिक काम बांधिलकी ही जोपासत असतो आणि एक मुलांना एक व्यासपीठ मिळावा, त्यांच्या अंगातला कलागुण असतो त्याचा त्यांना वाव मिळावा आणि म्हणूनच हा चित्रकला स्पर्धा आहे. या चित्रकला स्पर्धेचं एक स्वरूप आपण पाहिलं, एक भव्य आणि दिव्य असं स्वरूप या ठिकाणी या गार्डनमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाचं हे उद्यान आहे आणि ह्याच उद्यानामध्ये ही चित्रकला स्पर्धा आहे. आज उद्यानसुद्धा मला कमी पडतंय एवढ्या प्रकारात प्रचंड अशी गर्दी, विश्वास या मुलांनी आमच्यावर दाखवलेला आहे. त्यामुळे ती स्पर्धा जी आम्ही सुरू केली होती, अगदी छोटंसं लावलेलं रोपटं होतं, ते आज वटवृक्ष झालेलं दिसतंय. आणि शिंदे साहेबांवर प्रेम करणारे ही सगळी लहान मुलं आहेत, माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांवर प्रेम करणारी लहान मुलं आहेत आणि त्याचबरोबर आमच्या सर्व शिवसैनिकांवर विश्वास ठेवून या ठिकाणी आलेली मुलं आहेत. म्हणून यांना स्पर्धा म्हणून आम्ही या ठिकाणी ती बघतोय आणि ती आज आपण पाहतोय तर चांगल्या प्रकारे लहान लहान मुलंसुद्धा पहिलीपासून तर दहावीपर्यंत हा व्यासपीठ शक्यतो हा शक्यतो कोणी यांना व्यासपीठ निर्माण करून देत नाही आणि अशा प्रकारचा हा व्यासपीठ निर्माण करून देण्याची मानसिकता ही आमच्या सर्वांमध्ये झाली.
आणि एक विद्यार्थी आहे आर्यन वाघ.
माझा मुल मुलगा यज्ञेश भोईर, युवा सेना उपाध्यक्ष लोकस ठाणे लोकसभा, याला सु हा सुद्धा या कार्यक्रमामध्ये सक्रिय भाग घेतो. त्याचबरोबर माझ्याबरोबरचे सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, माझ्या महिला शाखा संघटक, उपशाखा संघटक, उपविभाग संघटक आणि माझ्या शिवसेना शाखेतले सर्व परिवारातील सदस्य हे या कार्यक्रमामध्ये यशस्वी करण्यासाठी अगदी चांगल्या प्रकारे सहभाग घेतात. त्याचबरोबर या परिसरातले शाळा जे विद्यालय आहे, ज्ञानोदय विद्यालय विशेष करून आहे, छत्रपती शिवाजी विद्यालय आहे, छत्रपती शाहू महाराज विद्यालय आहे आणि महानगरपालिकेच्या शाळा, शाळा क्रमांक एकशे वीस आहे, ठाकूर विद्यालय आहे, या सर्वच विद्यालयांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग आहे. त्यांचे शाळेचे शिक्षक, त्यांचे प्रिन्सिपल, त्यांचे पर्यवेक्षक या ठिकाणी येतात, मुलांना व्यवस्थितपणे आणतात आणि नेण्याची सुद्धा व्यवस्था करतात. त्यांचे पालकवर्ग सुद्धा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत, ते सुद्धा मुलांना या ठिकाणी सोडतात. ते केवळ शिवसैनिकांच्या भरवशावर आणि या शाळेतील शिक्षकांच्या भरवशावर, त्यांची सुरक्षा हे सुद्धा आमची जबाबदारी आहे. त्यामुळे हा स्पर्धा अगदी पारदर्शक होते. या ठिकाणी जे स्पर्धक स्पर्धेसाठी जे परीक्षक मंडळ असतं हे सुद्धा नावाजलेलं परीक्षक मंडळ या ठिकाणी आलेलं असतं. कुठल्याही प्रकारची पार्सलिटी न करता बाहेरील परीक्षक मंडळ असतं आणि ते या परीक्षक परीक्षक निवड करतात, त्या चित्रांची निवड करतात. आणि आम्ही पाच गट या ठिकाणी असतात, त्याच्यामध्ये पहिला, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी आणि नववी, दहावी असे पाच गट या ठिकाणी वेगळे वेगळे असतात. कारण मुलांची बुद्धी क्षमता जी असते ती लहान मुलांची वेगळी असते, मोठ्या मुलांची वेगळी असतात. त्यानुसार आम्ही गट पाडलेले आहेत आणि त्यांना तशा प्रकारचे आम्ही विषय दिलेले आहेत आणि त्या विषयानुसार ती मुलं चित्र काढतात, रेखाटतात आणि ती चित्र चांगल्या प्रकारे त्यांचं परीक्षण करणं हे अगदी ठाणे शहरातील चांगल्यात मोठ्यात मोठे परीक्षक जे भावसर सर वगैरे आहेत, ते दिघे साहेबांपासून या चित्रकला स्पर्धेचं परीक्षण करत असतात, ते या ठिकाणी येतात. आणि त्यांच्याबरोबर अनेक जे चित्रकार आहेत, जे आज तुम्हाला सांगतो क्वचितच आपल्याला ते चित्रकार परीक्षक म्हणून बघायला मिळतात, ते सुद्धा आम्ही या ठिकाणी नियोजित करतो आणि चांगल्या प्रकारे स्पर्धा सहका सफल करण्यासाठी माझे क्लासचे काही जे इथे कोचिंग क्लास आहेत त्यांचे आमचे देशमुख सर आहेत, त्याचबरोबर पंडित सर आहेत, हे सगळीच मंडळी मला मदत करत असते. कारण हा कार्यक्रम घेणं, लहान मुलांचा विशेष करून कार्यक्रम घेणं हा एकट्या दुकट्याचा काम नसतो. जरी माझ्या न्या आणि माझ्या पत्नी एकता भोईर यांच्या नियोजनाखाली तो होत असेल तर त्याच्यासाठी लागणारा सहकार्य हे सर्व शिवसैनिकांचा, माझ्या पदाधिकाऱ्यांचा, त्याचबरोबर शाळेच्या शिक्षकांचा, शाळेच्या प्रिन्सिपलांचा आणि क्लासमधल्या सर्व टीचरचा हे मला लाभतो आणि त्यामुळे ही स्पर् स्पर्धा आम्ही पारदर्शकता नेतेने करू शकतो.
नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्यातील नक्कीच आपण पाहू शकतो ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यानामध्ये आपण पाहिलं तर भव्य दिव्य अशी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं.
चालू चालू.
माजी नगरसेवक एकनाथ भोईर व त्यासोबतच माजी नगरसेविका एकता भोईर यासह युवा सेना ठाणे लोकसभेचे उपाध्यक्ष यज्ञेश भोईर यांच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं.
आणि या स्पर्धेला, या सोहळ्याला भेट देण्यासाठी समाजसेवक विजय उर्फ बाळा चिंदरकर साहेब
ही आज स्पर्धा रंगते, पार पडते आणि त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला विजयी विद्यार्थ्याला पारितोषिक आणि या ठिकाणी दिलं जाणार आहे. नक्कीच आपण पाहू शकतो विद्यार्थ्यांचा, पालकांचा या चित्रकला स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आपल्याला पाहायला मिळाला.
आणि माजी नगरसेविका सौभाग्यवती कांचनताई चिंदरकर यांचं इथे आगमन झालेलं आहे. आम्ही आयोजकांच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त नक्कीच आपण पाहिलं ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे साहेब उद्यानामध्ये भव्य दिव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये पालकांचा आणि विद्यार्थी वर्गाचा आपल्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पाहायला मिळाला.
हॅलो.
ठाण्यातील अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live.